नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एक जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हळद बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
लोणार. लोणारमध्ये एकूण आवक आली सहाशे तीन क्विंटल, कमीत कमी दर भेटला अकरा हजार तीनशे, सर्वाधिक दर भेटला बारा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर राहिला बारा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. नांदेडमध्ये एकूण आवक आली एक हजार तीनशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला दहा हजार सातशे पन्नास, सर्वाधिक भेटला बारा हजार आठशे पंच्याण्णव, तर सर्वसाधारण राहिला बारा हजार पन्नास. पुढील बाजार समिती भोकर. भोकरमध्ये एकूण आवक आली बारा क्विंटल, कमीत कमी दर राहिला नऊ हजार पाचशे एक, सर्वाधिक दर भेटला दहा हजार, तर सर्वसाधारण राहिला नऊ हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती वाशिम. वाशिममध्ये एकूण आवक आली तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटला दहा हजार सातशे पन्नास, सर्वाधिक दर भेटला बारा हजार दोनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर राहिला अकरा हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती मुंबई. मुंबईत एकूण आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी दर एकोणीस हजार, सर्वाधिक दर पंचवीस हजार, तर सर्वसाधारण दर बावीस हजार. पुढील बाजार समिती बसमत. बसमतमध्ये एकूण आवक सातशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार सातशे, सर्वाधिक तेरा हजार सातशे पन्नास, तर सर्वसाधारण बारा हजार दोनशे पंचवीस. पुढील बाजार समिती जिंतूर. जिंतूरमध्ये एकूण आवक आली दोनशे सत्याहत्तर, कमीत कमी दर दहा हजार, सर्वाधिक दर बारा हजार सातशे पंचेचाळीस, तर सर्वसाधारण बारा हजार. पुढील बाजार समिती सांगली. सांगलीत एकूण आवक अकराशे अकरा, कमीत कमी दर दहा हजार नऊशे, सर्वाधिक दर पंधरा हजार चारशे पन्नास, तर सर्वसाधारण दर बारा हजार आठशे पन्नास.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.